अचलपूर तालुक्यातल्या PATHROT गावात एक खेकडा नाला आहे. पहा नाला, तिथून दाखव जरासा. हा एक खेकडा नाला आहे, दोन्ही गावच्या मधातून हा नाला जाते. हा नाला म्हणजे पुऱ्या गावची वज्र डोसकेदुखी. बरं, पूर येते, लहान चुकला दिसते, पूर येते, इतका ताकदनं पूर येते की इकडच्या पुऱ्या गावात पाणी घुसते. म्हणजे PATHROT आणि रामापूरले विभाजित करणारा हा नाला, याला त्याचं नावच खेकडा आहे. खेकडा आतकारीत काय माहिती त्याच्यात. तर या नाल्याचं आता पूर्णच्या पूर्ण बांधकाम होत आहे. 18 कोटी समथिंग पॉईंट इतक्या रुपयाचा निधी या ठिकाणचे सन्माननीय लोकप्रतिनिधी केवलरामजी काळे याच्या माध्यमातून झाला आहे. आता मंजुरी भेटली आणि आज तुम्ही पाहत असाल पोकलँड आणलं. बाबा बाबा, किती मोठं पोकलँड आहे हे. पोकलँड आणलं आहे आणि आजपासून या कामाचा अधिकृत सुरुवात होत आहे. म्हणजे ग्रामपंचायत PATHROTच्या हद्दीत असणारं हे सर्वात मोठं काम, याची आजपासून अधिकृत सुरुवात होत असून थोड्याच वेळात केवलरामजी काळे येतात आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तशा पद्धतीचा फलक आहे सध्या या ठिकाणी लावला आहे. आता केवलरामजी काळे आले की त्याच्या माध्यमातून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी होणार आहे सुरुवात. तत्पूर्वी या ठिकाणचे काही लोकप्रतिनिधी आहेत, त्याच्या आपण गाठीभेटी घेऊन त्याच्या काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊ. तर माझ्यासोबत PATHROT गावचे सन्मान्य उपसरपंच अतुलभाऊ वाटात तथा सन्मान्य संचालक बाजार समिती अचलपूर. लागलं बा एकदाचं काम मार्गी अतुलभाऊ. लय दिवसाचे वज्जर वाक्य सैन केले असतील गाववाल्यानं. आणि कोणते आज तुमचे कृतज्ञपर शब्द आहेत?
हा जो गावातला PATHROT गावातील जो खेकडा नाल्याचा प्रश्न आहे, हा स्वातंत्र्यपूर्वीचा प्रश्न आहे. परंतु यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य जो इथे होऊन गेले त्यांनी खूप प्रयत्न केले, आमदारांनी प्रयत्न केले, पण शेवटी जे आम्ही सुरुवातीला निवडून आलो होतो, इथं ग्रामपंचायतीला आलो होतो, आज जवळपास आमचा आता 2-3 दिवस बाकी राहिलेला आहे. 15 तारखेला आमचा कार्यकाळ खतम होत आहे. पण आम्ही सुरुवातीला जो शब्द दिला होता निवडून आल्या आल्या की आम्ही जर आल्या पोचल्याबरोबर की आम्ही इथे खेकडा नाल्याचा प्रश्न कुठल्याही परिस्थितीत आम्ही मोकळा करू. म्हणजे गावाच्या जे महत्वाची समस्या आहे, सर्वात महत्वाची जे आजपर्यंत समस्या जी होती ती आपण मोकळी गावातून या समस्येतून लोकांना सुटकारा देऊ. तो आज सर्व विषय पूर्ण झालेला आहे. आणि यातून लोकांना आज जे स्वातंत्र्यपूर्वीचा जो खेकडा नाल्याचा प्रश्न होता आज तो पूर्ण सॉल्व्ह होणार आहे. याशिवाय यासाठी शासनाने जवळपास 18 कोटी 62 लाख रुपये निधी सँक्शन केलेला आहे आणि ते आज मार्गी लागणार आहे. त्यासाठी आज आपल्या येथील मेळघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार केवलरामजी काळे सध्या पोहोचलेलेच आहे. त्यांच्या हस्ते आज या नाल्याचं भूमिपूजन होणार आहे. त्यांनी जो यासाठी प्रयत्न केला त्यासाठी त्यांचे मनापासून मी आभार मानतो. आज माझे ग्रामपंचायत सदस्य सर्व आणि गावकरी घेऊन आज त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज तो संपन्न होत आहे.
तर या ठिकाणी अतुल भाऊ सांगितलं, सन्मान्य आमदार केवलरामजी काळे साहेबाचं या ठिकाणी आगमन झालं आहे आणि सर्व लोकप्रतिनिधी वगैरे या ठिकाणी होते आले आहेत आणि भैयाचं या ठिकाणी आगमन झालं असून लवकरच आज या कामाची जे कोनशिला आहे, अवघड जागेचं दुखणं असणार खेकडा नाला आज तो मोकळा होणार आहे. मतलब भाऊ.
अखेर जो खास असा पथरोडचा खेकडा नाल्याचा प्रश्न आहे, अधिकृतरित्या आज सन्मान्य आमदार केवलरामजी काळे याच्या हातानं या ठिकाणचं भूमिपूजन, तसं भूमिपूजन होऊन या कार्याची सुरुवात होणार आहे. लय लय दिवस झाले, म्हणजे स्वातंत्र्याच्या काळापासून का त्याच्या आधीपासून या खेकडा नाल्याच्या प्रश्नानं लय मोठी एक खळबळ करून ठेवली होती. आज शेवटी जे या ठिकाणचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि लोकप्रतिनिधी आहेत याच्या उपस्थितीत आज या कामाचं अधिकृत असं उद्घाटन होतानाचं हे चित्र सध्या तुम्ही सारेजण पाहून राहिले. लय असा प्रश्न खूप दिवसाचा राहिला होता आणि त्या प्रश्नाचं आजपासून सोल्युशन निघते इतकं मात्र नक्की आहे.
150 वर्षापासून.
नामकरण दिलं खेकडा मंत्रालयापर्यंत पोहोचलं.
अखेर या ठिकाणी अधिकृत भूमिपूजन करून आणि हे मारून या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सन्माननीय सरपंच सौभाग्यवती राऊतताई या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सन्मान्य ग्रामपंचायत लोकप्रतिनिधी याशिवाय केवलरामजी काळे याच्या हस्ते या ठिकाणी फलकाचं उद्घाटन झालं आहे आणि एक जलसंपदा विभाग मध्यम व लघु पाटबंधारे विभागाचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी साजरा झाला आहे.
और ये नाला करके पहले पहचाना जाता था, लेकिन अभी कुछ ही दिनों के बाद में खेकड़ा नाला करके पहचाना जाता है। तो ये खेकड़ा नाला का समस्या बहुत दिनों से थी और बड़े बहुत सालों से उनकी समस्या है। और जब पिछले वक्त में जो आमदार था, तो 2012 में मैंने नाले के से पूरे गाँव वासियों का और गांव के जो प्रतिनिधि थे, उनकी मांग थी कि भाई, ये खेकड़ा नाले का काम पूरा होना चाहिए। तो मैंने 12 तो 2012 से इस नाले को प्रस्तावित किया था और करीब करीब 2014 तक के का काम लगभग म्हणजे होने पर था, लेकिन कुछ तांत्रिक अड़चन की वजह से उस वक्त काम रुक गया था। बीच में 10 साल का गैप रहा, उस वक्त मैं आमदार नहीं रहा, लेकिन उस वक्त भी मैंने पाठपुरावा किया और पाठपुरावा करने के बाद भी उस वक्त अपनी सरकार नहीं थी, लेकिन इस वक्त अभी सरकार ने, पथरोड के लोगों ने मुझे चुन के दिया, मेलघाट की जनता ने मुझे चुन के दिया, तो मेरे नज़र में पहले वही समस्या थी पथरोड की कि ये नाले का काम अपन पूरा करें। और मैं पूरे ताकत से इस पाठपुरावा किया और हमारे जो मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहब है और हमारे पालक मंत्री बावनकुळे साहब से पूरा उनसे विनती करके, उनको पूरा पाठपुरावा करके और हमारा जो अधिकारी है भूमाप साहब से पूरा आइडिया लेकर, तो वो पूरा फिर से मैंने मुंबई में पूरा प्रस्तावित किया और पूरा ताकत लगाकर ये नाला मंजूर करवाया। और पूरे पथरोड वासियों की इच्छा थी कि सबसे पहले ये नाले का काम होना चाहिए। और जब जब भी कोई चुनाव आता था, जिला परिषद हो, पंचायत समिति हो, विधानसभा बोलो, तो सभी लोग पहले नाले के बारे में बोलते थे। तो मैंने बोला, सबसे पहले अपन नाले का काम करेंगे।
ते आपल्याला पाहायला पाहिजे. जिथे रुंदी मिळणार नाही तिथलं अतिक्रमण जर असेल तर आपल्याला ते काढावं लागेल किंवा स्वखुशीने कोणी गावातले लोक असतील की आमची जागा याच्यामध्ये घ्या, तर हे काम चांगलं व्यवस्थितरित्या होईल आणि सोयीने होईल. नाही तर मग आता रुंदी, नाल्याची रुंदी 3 मीटर 4 मीटर आहे, तेवढंच जर आपण पुन्हा काम केलं तर काही फायदा होणार नाही, काही उपयोग होणार नाही. आणि गावामध्ये रुंदी कमी असल्यामुळे तिथे आपण ओपन ट्रफ घेणार आहे, म्हणजे दोन्हीकडे भिंत आणि 5 मीटरचा ओपन ट्रफ, म्हणजे नाला जसा असतो मोठा तसा घेणार आहे. त्याचे कारण असे आहे की गावात या भागात जे आहे ना शाळेजवळ, इथे आपल्याला दोन्हीकडून घरं आहे, त्याच्यामुळे तिथे आपल्याला नाला खोदता येणार नाही, म्हणून आपण तिथे कॉन्क्रीटचा ओपन ट्रफ घेणार आहे आणि बाजूला रस्ता करणार आहे, म्हणजे तो नाला पण राहणार आणि रस्ता पण राहणार. साधारणतः या 1 किलोमीटर लांबीमध्ये 4-5 पुलं आपण देणार आहे. म्हणजे जिथे आता आता जे पुलं आहेत ते तोडून नवीन पुलं करावं लागणार आहे, कारण का ते पुलं सध्या जे आहे ना पाईपचे आहे. पाईपच्या पुलामध्ये कचरा अटकून तेच पाणी गावात जात होतं, त्याच्यामुळे आपण नाल्याच्या रुंदीप्रमाणे ते पुलं पण आपण दुरुस्त करणार आहे किंवा नवीन घेणार.
या गावच्या ग्रामपंचायत सन्मान्य सदस्य, सर्व महिला महिला शक्ती या ठिकाणी आहे. आमच्या सौ मामनकर ताई आहेत. मामनकर ताई, आज तुमच्या गावचं नाल्याचं काम मार्गी लागून आलं, कोणत्या प्रकारे शब्द आहे?
आम्हाला अतिशय आनंद झाला आहे. आमच्या कारकिर्दीत नाल्याचं काम पूर्ण होणार आहे, सुरुवात होणार आहे. बऱ्याच दिवसापासून अडचणीत पडलेलं नाल्याचं काम आता म्हणजे वाटचालीस सुरुवात झाली आहे त्या कामात.
तर वाटचाली लागत आहे. सौभाग्यवती राऊत ताई आहेत. राऊत ताई, माणसानं नाही केलं पण बाईनं काम मार्गी लावलं. सांगा जरा सर, कोणत्या प्रकारचे आभार शब्द आहेत?
आमचा नाला खूप घाण होता पथरोडचा. आता माझ्या कारकिर्दीत चालू झाला तो. मला खूप आनंद झाला की आम्हाला खूप त्रास होता. नाल्याच्या काठी लोक सर्व मातंग समाजाला खूप खूप त्रास होता. पूर आला तरी ते बाहेर जाताना येता नाही येत त्याला. दुकानात सुद्धा जाता नाही येत होतं त्याला. किराणा दुकान नाही येत होतं ताई.
म्हणजे ताईच्या कारकिर्दीत हे एक नाव लागेल ताई तुमचं. सौ वानरे ताई, वानरे ताई, काय काय कोणत्या शब्दात बोला जराशा.
हा खेकडा नाला खूप दिवसाचा मंजूर झालेला होता, पण ह्या झाला नाही. आता ह्या होत आहे, खूप आनंद होत आहे.
तर या ठिकाणी असणाऱ्या महिला शक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. एका बाजूला तिथे अनधिकृत उद्घाटन झाला आणि दुसरं उद्घाटन आता या ठिकाणी लवकरच होत आहे. सन्माननीय आमदार देवधर निकाळे यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सन्मान्य आमचे समीर दादा हावरे आहेत. तर समीर दादा, लागलं बाबा एकदा तर नाल्याचं काम अवघड जागे दुखणं, आता लागला मलम त्याच्यावर.
मलम लागला, पट्टी चालू झाली त्याला, काही विषय नाही आहे. पण आम्ही इथं थांबणार नाही आहोत. आम्हाला 18 लाख, आमची भूक खूप मोठी आहे. 18 कोटीमध्ये आमचं काही होणार नाही आहे. आम्ही हा नाला ग्रामविकास आराखड्यामध्ये टाकलेला आहे. आमची भूक 500 कोटीच्या वरची आहे. जेणेकरून जे जुनी म्हण होती की सोने की अंडा देने वाली मुर्गी होती है, वैसा ही पथरोड में जो नाला है ते सोने का अंडा देने वाला है. तर याच्या माध्यमातून आम्ही सगळ्या गावाचा म्हणजे ग्रामविकास आराखड्यामध्ये ज्यावेळेस आमचा नाला बसेल, मला वाटते बहुतेक एक दोन मिटिंग झाल्या याच्या पालकमंत्र्यासोबत त्या एक दोन मीटिंगमध्ये हा प्रस्ताव पारित होऊन जाईल आणि त्याच्यानंतर आमचा नाला, खेकडा नाला हा ग्रामविकास आराखड्यात बरोबर बसेल. त्याच्यानंतर आम्हाला सुरुवात याची 500 कोटी, कमीत कमी 500 कोटी रुपयापासून सुरुवात होईल. याच्यापासून शाळा, सौंदर्यीकरण, ground, walking track, jogging track ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथून सुखसुविधा, पत्रोडच्या ज्या सुखसुविधा आहेत त्या या नाल्याच्या माध्यमातून आम्ही पत्रोडचं विकसित मत करू. म्हणजे एक आमचं विजन आहे, विलेज टू विजन. गावाचा विकास अगर आपण करू तर बाकीच्या इतरचा विकास करू. गावाचा विकास शक्य नाही तर मग इतर विकास शक्य नाही.
तर हे होते सन्मान्य समीरदादा हावरे. आज अवघड जागेचं दुखणं असणारा म्हणजे पत्रोटचा नाला, ज्या नाल्याच्या नावावर वज्र राजकारण झालं, राजकारण झालं, खुर्च्या आल्या, खुर्च्या गेल्या, पिढ्या आल्या, पिढ्या गेल्या. स्वातंत्र्यपूर्व काळापासून आज अखेर या ठिकाणच्या नाल्याच्या कामाचा भूमिपूजन झाला आहे. फक्त लोकांना या गावात जर समजा या गावाच्या खेकडाच नाला म्हणतात, या खेकडाच्या जातीसारखा जर त्यानं अनुभूती या रस्त्यावर जर आली नाही तर येणाऱ्या कालखंडात अवघड जागेचं असणाऱ्या दुखणावर आता मलमपट्टी होणार आहे आणि पत्रोटच्या राजकारणासाठी एक तारांकित असणारा बिंदू हा खेकडा नाला चांगल्या पद्धतीनं गावच्या विकासासाठी एक आकर्षक नमुना होईल. म्हणून मी प्रवीण ताळे सोबत जय यावले, गावरान 90साठी पथरोड.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.